निमित्त आणि आपलं आत्मिक बळ एकमेकांना पूरक आहेत. आत्मिक बळ निमित्तावर अवलंबून असतं आणि आत्मिक बळ असेल तर निमित्त ओढून.
जे अशी होते फक्त जैनांचे गुरु नव्हते, फक्त जैन धर्मासाठी काम केलेलं नाही त्यांनी, तर त्यांनी पूर्ण जीवनामध्ये जसं त्यांना सतराव्या वर्षी नोकरी करायला लागली, त्या काळामध्ये सतराव्या वर्षी निजाम काळामध्ये त्यांना तिथं नोकरी लागली, करावं लागली. आणि ती नोकरी करत असताना हे बघितलं नाही, जैन काजी नाही हो, जिथं नाक्यावर काम, नाक्यादार होते ते सुरुवातीला नाकेदार म्हणून त्यांची नोकरी लागली होती. आणि त्या नोकरीच्या काळात जी लोक फळं विकायला जाऊ दे, भाजीपाला घेऊन जाऊ दे, दुसरा आपला माल विकायला जाऊ दे, तर पूर्वीची नाकेदार त्यांच्याकडून पैसे वसूल करायचे. ही महाराज म्हणायचे, त्यावेळेस त्यांचं नाव शंकरराव होते. अशी सगळे लोक येऊन बसली, आंबे दूध वगैरे सगळे बसले. यांनी कार्यालय उघडलं, बघताय तुम्ही कशासाठी इथं बसलात साहेब, हे आंबे घ्या, ही फळं घ्या, ही दूध घ्या, कशासाठी? अरे मला स-, मला सरकार पगार देत आहे आणि तुमच्या गरिबाचे आंबे वगैरे फुकट मला काही नको, फळं वगैरे काही नको मला, मला लागलं तर मी विकत घेईन, तुम्ही जा. नाही नाही, पूर्वीचे नाकेदार घेत होते ते घेत असतील, मी घेणार नाही, मी घेणार नाही. आणि त्यापासून तिथले लोक त्यांना, मोहोळीचे लोक त्यांना देव माणूस म्हणत होते. प्रत्येक पैठणमध्ये सुद्धा त्यांना शंकरराव म्हणून, त्यांचं पूर्वाश्रमचं नाव शंकरराव, पण शंकरराव म्हणत होते तर त्यांना भाऊ म्हणत होते. त्यांच्या कार्यालयामध्ये त्यांचं असं आचरण होतं की त्यांना राजे साहेब मानलं जात होतं. राजे साहेब. बघा कशी भाव होती, दयेची भाव होती, करुणेची भाव होती. आणि ज्यावेळेस ती नोकरी करत असताना मोहोळीला होते त्यावेळेस अजैन तिथं जी लोक होते त्यांना सर्वांना जवळ बोलवायचे. सायंकाळच्या वेळेस त्यांना ज्ञानेश्वरी वाचून दाखवत होते आणि त्यांची अंधश्रद्धा अंधश्रद्धा दूर करत होते. जिथं आता महाराजांनी सांगितलं तिथं बळी दिली जात होती, ती बळी प्रथा बंद केली. अशीच बळी प्रथा वालशाला देत जात होती. आणि तिथले सरपंच मुख्य प्र-, प्रमुख त्यांच्या त्यांना नवस होता आणि तिथं ते बकरा बळी देणार होते. भाऊंना हे कळालं म्हणजे शंकरराव, आणि ही आपल्या शिपायाला ड्रेस घालून तिथं हजर झाली आणि सांगितलं, साहेब तुम्ही बळी देऊ नका, साहेब शंकरराव भाऊ, तुम्ही हे आमची धर्माची प्रथा आहे, आमची कुल परंपरा आहे, तुम्ही याच्या भानगडीत पडू नका.
हां हां. हां हां. हो हो.
मी तुमच्या भानगडीत पडणार नाही, पण माझं कर्तव्य मला करावं लागेल.
झालं होतं त्यांचं व्हेरिफिकेशन.
माझी नोकरी आहे, मला सरकारवर कळवावं लागेल.
काय म्हटलं?
तुम्ही परवानगी घेतली नाही बळी द्यायची, बळी द्यायची परवानगी घेतली नाही, तुम्हाला मला हे वर कळवावं लागेल.
हां हां.
आणि त्यावेळेस सांगितल्यानंतर त्या सरपंचाने बळी देणं बंद केलं.
बरं बरं. ठीक आहे, ठीक आहे.
पण त्या दिवशी घटना घडते, एक महिला येते सायंकाळी आणि तिच्या अंगात आलं की झुलायला लागते.
ते परळीला आहे राहायला का? हम्म.
आणि भाऊ तिथं गेले.
नाही, ते गरजेचंच आहे की कारण लिहून पूर्ण ठेवून गेलेले ते सिडकोला.
तिथं गेल्यानंतर तिच्या बसल्यानंतर ती म्हणा, ती बाई म्हणत असते, तू माझं म्हणजे माझा घास, माझा भक्ष्य तू हिरावून घेतलं, तू बळी तू दिलं नाही, तुझा नाश होईल.
त्यांचं तिथं व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यांचं अगोदर.
मग भाऊ म्हणत होते, ठीक आहे, तू तर माता आहे, सर्वांची माता आहे, तू जगत माता आहे आणि तू स्वतःची माता आहे आणि एक जीवाचा बळी घेते कसं माता, हे तुला शोभतंय का?
नाही, पण ते लेख आला मला याच्यात बँकेत द्यायचं ना. ते तुम्ही ट्रान्सफर करणार आता ट्रान्सफर ऑर्डर
तू जास्त बोलू नको, तू माझा बळी घेतलाय, तुझा नाश होईल, नाश होईल.
ती बँकेत जमा करायची ना.
ओ ठीक आहे, तू देवी आहेस ना.